करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनामध्ये जर पाहायला गेलो, कुणी कुणाचं नसतं. नाही पती पत्नीचा, पत्नी पतीचा. बघा प्रत्यक्षात भाऊ बहिणीचा, बहीण भावाचा, भावा भावाचा, असं का होत आहे? म्हणून समोरच्याशी असं वागलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचं, या आयुष्यामध्ये बदल घडणं खूप गरजेचं आहे. माणसांमध्ये बदल हा तेव्हाच होतो जेव्हा तो अति शिकतो किंवा अति दुखावला जातो. आपल्यामध्ये बदल केव्हा होतात? जेव्हा आपण लोकांकडून दोन गोष्टी शिकून येतो, चार गोष्टी शिकून येतो आणि त्याच प्रकारे आपण वागत असतो. परंतु काय बरोबर आहे, किती बरोबर आहे आणि कुठे बरोबर आहे हे कळलं पाहिजे ना. आता विचार करा, संसार करायचा आहे. आता संसारामध्ये पती पत्नी ज्याप्रमाणे संसार उत्तम प्रकारे करायचा आहे असं म्हटल्यानंतर पतीच्या आयुष्यामध्ये जर कुठे कमतरता असेल तर पत्नीने उत्तम प्रकारे साथ दिली पाहिजे. पत्नीला कुठे अडचण असेल तर पतीने नक्कीच उत्तम प्रकारे साथ दिली पाहिजे. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर कोणी कुणाचंच नाही आहे. कारण या भूमंडळामध्ये, या पृथ्वीतलावर जन्माला येतानाच आपण एकटेच आलेलो आहोत, सोबत कोणाला घेऊन आलेलो नाही. आपण संसार प्रपंच या मनुष्य देहामध्ये, या पृथ्वीतलावर ज्यावेळी संसार म्हणजे काय? संसार म्हणजे सवेची स्वार, नाही मरणास उदार, मापी लागले शरीर घडीने घडी. कष्टाच्या पैशावर माज करा, परंतु फुकटच्या पैशावर माज करणं, बघा आपण कितीही जरी काही कमावलं परंतु कष्टाची भाकरी, कष्टाची मिळकत, मेहनतीचं फळ खूप चांगलं. कारण आपण एखाद्या कंपनीमध्ये असतो किंवा एखादा व्यवसाय असेल किंवा एखादी नोकरी असेल, तर तिथे आपण आठ ते दहा तास आपण काम करत असतो. महिनाभर काम करून शेवटी आपल्याला त्या मेहनतीचं, त्या कष्टाचं आपल्याला फळ म्हणून पगार मिळत असतो, पेमेंट मिळत असतो. परंतु फुकटच्या पैशावर आपण जर आपण मिजास केली तर काय फायदा हो? आपल्याला मिळालेल्या पैशातून ज्या स्वकष्टाने केलेले आहे त्यातून पैसे खर्च करायला बघा, आपण पैशांची बचत पण करत असतो आणि पैसे कुठे खर्च करायचं, जे आपल्यामध्ये बदल आहेत ते आपल्याला समोर दिसत असतं. परंतु ज्या प्रकारे जे आयते पैसे मिळालेले आहेत, आपल्या वडिलांनी दिलेले पैसे असतील किंवा आपल्या आईने दिलेले पैसे असतील, त्या पैशांची आपल्याला किंमत नसते. ते आपण कुठेही जाऊन कसेही उधळत असतो. परंतु जेव्हा आपल्याला कष्ट करायची वेळ येते, घामाचा पैसा, मेहनतीचं फळ, तेव्हा आपल्याला त्या पैशांची व्हॅल्यू, पैशांची किंमत कळत असते. मग समोरच्याशी कसं वागायचं बघा. आपल्याकडे पैसे आहेत आणि खरंच समोरच्याला मदत करायची, परंतु आपण अशी मदत केली पाहिजे की ज्या प्रकारे त्याच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण होईल. परंतु आपण अशा प्रकारे मदत करतो की उपकार म्हणून करत असतो. आपण त्याला दिलं ना, बघा, आपण शेजार धर्म म्हणून पाळत असतो किंवा आपले नातेवाईक असू दे, नक्कीच आपण आपल्या घरामध्ये एखादा नवीन पदार्थ केला तर आपण त्यांना एक वाटी घेऊन गेलो, आपण आवडीने त्यांना दिलं. परंतु आपण घरामध्ये आल्यानंतर काय विचार करतो, हां, त्यांनी जर काही नवीन पदार्थ केला तर आपल्याला वाटी भरून येईल, एवढं मात्र आपण निश्चित करत असतो ना. म्हणजे आपण दुसऱ्यांवर अवलंबून राहिलो. परंतु आपण नेहमीच एकमेकांना जर मदत केली तर आपलीसुद्धा किंमत वाढत असते. आणि जर लोकांकडून नुसतं घ्यायलाच लागलो तर शेवटी तीच परिस्थिती होऊन जाते, ती लोक आपली निंदा करणारे असतात. कारण आपण सर्वांकडून घेत आहोत. त्यांची वाटी आली, त्यांची वाटी भरलेली आली. आपण घरामध्ये बघा, समोरच्यांनी गाजर हलवा दिला, आपण स्वीकारला आणि आपण खाल्लं. परंतु आपण जर रिकामी वाटी दिली ते पुन्हा द्यायला विचार करतील, बरोबर की नाही? म्हणून कोणी कोणाचं नसतंच. आपण जर त्यांना भरलेली वाटी दिली असती तर कधी त्यांनी नवीन पदार्थ जेव्हा बनवला तर ते आपल्याला पुन्हा घेऊन येतील. आपण जर प्रत्येकाने रिकाम्या वाट्या देत गेलो, भाग वाट्यांचा नाही, भाग आपल्या देहाचा चालू आहे. म्हणून प्रेम हा शब्द किती छोटा आहे, दोनच अक्षरी आहे ना, पण एखाद्यावर प्रेम झालं, एखाद्यावर आपण प्रेम केलं की ते प्रेम जपलं पाहिजे. परंतु आपण त्या व्यक्तीसाठी पूर्ण वेडा होऊन जातो, आपल्याला पुढे काहीच दिसत नाही. मग असं वाटतं सर्व होऊन झाल्यानंतर अरे मी, बरोबर की नाही, मी कशामध्ये गुंतलो. नको नको म्हणा माया गुंतू जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. काळाची बा उडी पडेल बा जेव्हा, तेव्हा सोडविना माय बाप. म्हणून मान हा प्रत्येकाला मिळत नसतो. सन्मान जेव्हा काहीतरी कर्म करशील, सत्कर्म तुझ्या हातून घडेल, तेव्हाच ते आपल्याला प्राप्त होईल. म्हणून विचार करा, आपण एखाद्या कोणाच्या मित्रांच्या सोबत हळदीला गेलो, लग्नकार्य असेल, साखरपुडा असेल, पूजेला गेलो, वाढदिवसाला गेलो, कुठेही एखाद्या कार्यक्रमाला गेलो, त्यांच्यासोबत जेव्हा आपण जाऊ, बघा मित्रपरिवार असतात किंवा नातेवाईक असतात, तेव्हा त्यांच्या घरातली लोकं आपल्यासोबत असणाऱ्या नातेवाईकांशी बोलत असतात. त्यांच्या घरातील लोकं आपल्या मित्रपरिवारांशी बोलत असतात, परंतु आपल्याशी बोलायला बघा ते का? कारण आपला स्वभाव त्यांना खटकतो.
आपली इमेज कुठेतरी कमी आहे हे त्यांना कळलेलं आहे, म्हणून प्रत्यक्षात भाग दिलेला आहे. आपण कसं वागायचं, कसं बोलायचं. आयुष्यात कधी कोणावर नाराज होऊ नका. कधी काही मिळो अथवा न मिळो, परंतु रुसवे फुगवे आपल्या जीवनात, आपल्या आयुष्यात कधीच येता कामा नये. कारण जीवनामध्ये अशी खूप माणसं पाहायला मिळतील, पण जवळच्या माणसांना मात्र विसरून जाऊ नका. ती आयुष्यात माणसं आपल्या उपयोगी येणारच. परंतु आपण क्षुल्लक कारणावरून भांडण करत असतो, पण शेवटी बोलून झालं की बघा पती पत्नींचं नातं कसं असतं. पती पत्नींचं ज्या प्रकारे एखाद्या क्षुल्लक कारणावरून भांडण होत असतं, शेजारच्यांची मजा होत असते, ते फक्त ऐकणारे असतात. म्हणून कोणी कोणाचं नसतं, समोरच्याशी कसं वागायचं हे आपल्याला कळलं पाहिजे. लोक ऐकणारी आहेत, पण कोणी बोलणारी नाहीत, कोणी सांगणारी नाही की कसं जगायचं, कसं वागायचं. फक्त मजा घेणारे लोक आहेत. मग आपण सुधारलो पाहिजे, कारण बुद्धी किती असू दे, परंतु भावनासमोर आपण झुकलं पाहिजे. म्हणजे काय, एखाद्याच्या वेळी किती संकट आलं, प्रसंग आलं, आपण ताट मानेने जगत असतो, बरोबर आहे, परंतु त्याची परिस्थिती खालावलेली आहे, त्याच्या डोळ्यातील भावना आपल्याला सतत दुखावतात. मग भावनांच्या पलीकडे आपण जाऊन उपयोगाचं नाही आहे. बघा, आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे समोरची व्यक्ती आपल्याला सतत दुखावत असते, परंतु घरातल्या निर्णयांसाठी बाहेरच्या माणसांची गरज भासू लागली तर घरातील नाती आपण संपवतो. आता घरामधली नाती, घरामधली माणसं जर आपल्याला उपयोगाला येत नसतील, एखादं आपण कार्य करत असू, त्या कार्याला जर आपल्या घरातली माणसं येत नसतील, आपले मित्रपरिवार किंवा नातेवाईक जर येत असतील तर आपण त्यांच्याशी चांगल्या प्रकारे बोलत असतो आणि घरच्यांना विरोध करत असतो. परंतु असं होता कामा नये. घरच्यांनी का विरोध केलेला आहे? कारण जाणून बुजून नाही, तर विचारपूर्वक पद्धतीने त्यांनी हा धाडस निर्णय घेतलेला आहे की आपला मुलगा किंवा आपली मुलगी वाईट मार्गाने जाता कामा नये. आपण कुठल्या संगतीमधून गेलेलो आहोत आपल्या आईवडिलांना माहीत असतं. म्हणून आपला मुलगा किंवा आपली मुलगी वाईट मार्गाने जाता कामा नये, बरोबर की नाही? या दृष्टीने आपल्यावर ज्या प्रकारे संस्कार केलेले आहेत, परंतु प्रत्यक्षात आता हे हे पाहायला मिळत नाही. आपण उत्पन्न आणि खर्च यांची लिस्ट काढत असतो. उत्पन्न जास्त नसेल तर खर्चावर बघा, आता उत्पन्न कमी आहे, खर्चावर नियंत्रण आणलं पाहिजे की नाही? नक्कीच. परंतु प्रत्यक्षात आपण खर्चावर नियंत्रण आणतच नाही आहे. उत्पन्नाच्या ऐवजी आपण खर्च जास्त करत असतो, बरोबर की नाही? म्हणून माहिती जर जास्त नसेल, त्याचप्रमाणे आपल्या शब्दांवर सुद्धा नियंत्रण असणं गरजेचं आहे. उत्पन्न आणि खर्चाचा भाग इथे सुद्धा दिलेला आहे. आपल्या पतीला, आपल्या पत्नीला किती पगार आहे त्यामध्ये आपण समाधानी असलं पाहिजे, बरोबर की नाही? दुसऱ्यांचं पगार, दुसऱ्यांना मिळणारे पैसे यामध्ये जर आपण पाहत गेलो तर आपण स्वतःला कमी लेखतो, असं होता कामा नये. म्हणून आयुष्यात समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे, कोणी कोणाचं नसतं. ज्या प्रकारे आपल्या ताटामध्ये जेवढं वाढून दिलेलं आहे ना, त्यामध्येच आपण समाधानी असलं पाहिजे. आणि जर आपण दुसऱ्यांकडे पाहत गेलो तर शेवटी आपला आत्मविश्वाससुद्धा कमी होईल आणि त्याचप्रमाणे आपली इज्जतसुद्धा कमी होऊन जाईल. म्हणून ऐश्वर्य संपन्न, नीतिसंपन्न आणि चारित्र्य संपन्न आपल्याला व्हायचं आहे. हीच ईश्वर कृपा आहे. जय जय रघुवीर समर्थ.